नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या माळवी बैल बाजारच्या भाग दोनमध्ये. जर भाग एक बघितला नसेल जाऊन बघून घ्या, तिथे पण छान व्हिडिओ झालेला आहे, तो पण बघून घ्या लवकर. तर बघूया आपण भाग दोनमध्ये कशा काय किमती आहे बैलांच्या. बऱ्यापैकी बैल आलेले आहे आज.
तू त्या बरोबर फिरा चला सांगू तुम्हाला सांगू.
भाऊ काय किंमत सांगितली यांची?
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार. दादाला कसे आहे? हा करता ते कामाची गॅरंटी?
करतात. पक्की एकदम.
पक्की गॅरंटी. किती लावतील फायनल?
फायनल सत्तर.
हां सत्तर. किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
तीन जोड्या आणल्या भाऊ.
तीन जोड्या आणल्या आहे का? मोबाईल नंबर सांगून द्या मला.
शहाण्णव झिरो चार एकतीस चोवीस त्रेसष्ट.
शहाण्णव झिरो चार एकतीस चोवीस त्रेसष्ट. संपर्क करू शकता मित्रांनो. चार पाच जोड्या आहे त्यांच्या आज. तुमचा सौदा चालू आहे मित्रांनो. चार पाच चार जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो त्यांनी. पुऱ्या भाऊची जोडी बघितली, चार जोड्या त्यांच्या आहे. संपर्क करू शकता तुम्ही. बघूया आपण. आजचा बाजार थोडा थंड आहे मित्रांनो, कमी प्रमाणात भरला आहे म्हणजे आजचा बाजार. एवढ्या खास जोड्या आलेल्या नाही वाटत मला. बघूया आपण इकडे कसं काय.
ते रे बुवा आम्ही युट्यूब वाले ते या हो मालक इकडे.
काय किंमत सांगते यांची?
त्यांची किंमत काय हो? किंमत पंच्याण्णव
नाही बैलाच धरतो का तू? पंच्याण्णव. दाताला कसे आहे?
करतात.
करतात आहे का? कामाची गॅरंटी कशी यांची?
सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी भाऊ.
किती जोड्या आहे तुमच्या आज?
आपल्या सहा पाच सहा जोडे.
पाच सहा जोड्या आहे का आज?
हा
बघू शकता मित्रांनो, पाच सहा जोड्या आणलेल्या आहे त्यांनी आज. हे पण आपले आहे का?
नाही.
हा ते आपले नाही.
आपले नाही का ते? मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट चोपन्न सव्वीस चौसष्ट.
चौसष्ट. भाऊला संपर्क करू शकता.
सगळ्या कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे, पण बघू आपण. बघू यांची पण किंमत दोन्हींची. काय किंमत सांगितली भाऊ? काय किंमत सांगितली?
सांगायचे एकाहत्तर आहे.
एकाहत्तर हजार. कामाची गॅरंटी?
सगळ्या कामाची गॅरंटी.
पुरी कामाची गॅरंटी का? कितीला होतील फायनल?
साठ हजार.
साठ हजारला होतील का फायनल? साठ हजारला होणार आहे मित्रांनो फायनल. किती जोड्या आणल्या एकाच आहे का?
एकच आहे.
मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच झिरो तीन झिरो आठ चौऱ्याहत्तर.
शहाऐंशी झिरो पाच झिरो झिरो तीन झिरो आठ चौऱ्याहत्तर. संपर्क करू शकता. कुठले आहे तुम्ही?
शिंदाड.
इंदारचे आहे का? इंदारचे मित्रांनो संपर्क करू शकता ज्यांना पण जोडी घ्यायची असेल त्यांनी. बघूया आपण. जोडी लहान लहान जोडी दिसत आहे.
काय किंमत सांगितली भैया गोऱ्यांची?
पंचावन्न हजार.
यांचे आले का?
पंचावन्न हजार.
दाताला कसे?
सहा सहा दहा ते.
सहा सात आहे का?
हो.
सहा सात आहे मित्रांनो, पंचावन्न हजार सांगताय ते. कितीला होतील फायनल?
कुराड कुराड हा.
फायनल कितीला होतील?
पंचवीस हजार दोन.
पंचवीस का?
पंचेचाळीस. पंचेचाळीस हा.
पंचेचाळीस का? पंचेचाळीस हजार भेटणार आहे मित्रांनो. हे पण तुमची आहे का? काय सांगताय त्यांच्यावाले?
साठ हजार.
साठ हजार का यांचे? ते कितीला होतील फायनल?
पन्नास हजार दोन.
पन्नास का? मोबाईल नंबर सांगून देऊ तुम्ही.
नंबर सांगा.
माझा नंबर नाही, फोन नाही माझा.
एकोणनव्वद नव्याण्णव.
एकोणनव्वद नव्याण्णव.
खर्च एकोणनव्वद पंचावन्न झिरो दोन.
संपर्क करू शकता मित्रांनो. बैल बघून घ्या, त्या जोड्या त्यांच्या.
दादा.
बघू मित्रा, या तिकडे जाऊया.
आपण बोल देऊ गप्पे पर काढ देऊ.
कशी काय किमती इथं. काय किंमत सांगितली भाई यांची?
त्यांचे एकाहत्तर चांगले हो.
एकाहत्तर का? किती जोड्या आहेत आपल्या?
हो, घरून पैसे भाऊ त्यांचे, घरून पैसे त्यांचे पक्के तुटून द्या.
पक्के पैसे. किती लागेल फायनल?
त्यांचे सांगायचे एकाहत्तर पासष्ट होती मोबाईल.
पासष्ट आहे का? भाऊच्या जोडी व्हिडिओ बघत असतो मित्रांनो, बघून घ्या जोडी.
हे बी आपल्याचे भाऊ.
आपल्या काय किंमत सांगितली यांची?
यांची पंचावन्न हजार.
हा, पंचावन्न का? किती लागतील फायनल?
हे पंचेचाळीस ला.
पंचेचाळीस होतील का? संपर्क करू शकता मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे पण त्यांच्या जोड्या आहे मित्रांनो. काय किंमत सांगताय यांची वाली?
यांचे एकाहत्तर.
एकाहत्तर. दाताला कसे आहे?
सहा सहा ना सहा.
सहा सात आहे का?
मागताय त्यांना.
कितीला मागताय? साठ हजारला मागताय का? व्यवहार चालू आहे मित्रांनो यांचा.
पैसे डायरेक्ट.
करून पैसे आहे का?
फायनल एकसठला द्यायचं त्यांना.
फायनल एकसठला. किती जोड्या आहे आपल्या आज? किती जोड्या आहे आज?
हा.
जोड्या किती आणलेल्या आहे? पाच जोड्या आहे का आज?
लाईव्हवर चालू आहे भाऊ.
कितीला झाला सौदा?
पासष्ट हजार आले दादा.
बासष्ट हजार का? बासष्ट हजारला झाला आहे मित्रांनो सौदा. बघू शकता. कोणी घेतले? नाव सांगा दादा तुमचं.
सागर शिवलाल पाटील.
सागर शिवलाल पाटील.
शिवलाल पाटील.
कुठले तुम्ही?
सांगवी.
सांगवीचे आहे का? बघू शकता मित्रांनो, यांनी घेतले ते सांगवीचे. बासष्ट हजारला व्यवहार झालेला आहे हा. जोडी आवडली का तुम्हाला?
एकदम मस्त जोडी आहे.
एकदम मस्त जोडी आहे.
त्यांच्या घ्या.
आहे का?
मारे या गाडीला.
हो, ठीक आहे, ठीक आहे. झालेला आहे बघा सौदा मित्रांनो. भेटूया मित्रांनो लवकरच आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इतकंच आज बघून घ्या. आजचा बाजार बाजार एवढा खास भरलेला नाही मित्रांनो.